फक्त एक कमेंट मला मित्राने पाठवली होती आपल्यास की माझे बेसिक सॉफ्टवेअर मला येतात, समोर काय करू हेच कळत नाही. तर त्याच्या कमेंटवरती आत्ता व्हिडिओ आहे. तुम्ही आता सॉफ्टवेअर शिकलात, खरंच येत आहे ना, तर ह्या स्टेप लगेच चालू करा. सुरुवात करा, एक लोगो डिझाईन करा, बिझनेस कार्ड बनवा, सोशल मीडिया त्याच ब्रँडसाठी एखादा ज्याचा लोगो बनवला आहे त्याचाच सोशल मीडिया डिझाईन्स करा, इंस्टाग्राम पोस्ट बनवा, फेसबुक पोस्ट बनवा किंवा यूट्यूबसाठी थंबनेल्स बनवण्याची प्रॅक्टिस सुरुवात करा. ठीक आहे. आता हे सगळं बनवून झाल्यानंतर पोर्टफोलिओ बनवा. पोर्टफोलिओ तर हा प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगितलं, तर या व्हिडिओमध्ये तुमचा वेळ वाया घालवत नाही, तो व्हिडिओज आधीचे बघा. तुम्हाला क्लायंट एखादा आणायचा, ऑनबोर्ड केल्यानंतर त्याच्यासाठी काय करू शकता, तुमच्या आयडियाज काय आहेत त्याच्यावरती थोडासा विचार करा. एक्झाम्पल साठी तुम्ही एखादा कॉफी शॉप घेऊ शकता किंवा एखादं प्रोडक्ट घेऊ शकता, त्याच्यावरती प्रॅक्टिस करा. ते जे काम आहे ते काम केल्यानंतर तुमच्या मित्रांकडनं फीडबॅक घ्या. फेसबुकला अशा कम्युनिटीज आहेत, तिथे त्यांचे ग्रुप्स आहेत, त्यांच्यावरती तुमचं काम टाका, तिथनं त्यांच्याकडनं आयडियाज घ्या. एक गोष्ट सांगू का, skills improves by doing, not just knowing. म्हणजे तुमच्या क्रिएटिव्हिटी तुमच्यामध्ये आहे, ती फक्त आहे म्हणून चालणार नाही, त्याच्यावरती काहीतरी करावं लागेल तेव्हा ती तुमची इम्प्रूव्ह होईल. ठीक आहे, तुमच्यामध्ये क्रिएटिव्हिटी आहे, स्किल्स आहेत, पण तुम्ही काही केलंच नाही तर ते तसंच राहील. तर त्याच्यासाठी तुम्ही ते करा. ते केल्यानंतर तुम्हाला ऑटोमॅटिकली नेक्स्ट स्टेप विचार येतात, जास्त विचार येतात. तर ही गोष्ट लक्षात ठेवा की फक्त करायचं आहे, चुकलं, चांगलं नाही झालं हरकत नाही, फक्त करा. त्याच्यानंतर आता तुम्ही 2 ते 3 प्रोजेक्ट असे बनवा की ज्याचा तुम्ही पोर्टफोलिओ म्हणून ॲज अ क्लायंटला दाखवू शकता किंवा तुम्हाला ज्याच्या जॉब करायचा असेल, जिथे जॉब करायचा आहे ना त्याच्यासाठी एक 3 ते 4 प्रोजेक्ट किंवा 2 ते 3 प्रोजेक्ट तुम्ही बनवा. त्याच्यामध्ये लोगो बनवा, बॅनर्स बनवा, इंस्टाग्रामसाठी क्रिएटिव्ह बनवा, त्याच्यासाठी फ्लायर्स बनवा. ठीक आहे, याचे वेगवेगळे प्रकार आहेत, म्हणजे अजूनही आहेत. रील्स बनवू शकता तुम्ही जर व्हिडिओ एडिटिंग शिकलात तर. त्याच्यासाठी एका क्लायंटसाठी तुम्ही काय करू शकता तेवढं करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्हाला एकतर क्लायंट मिळेल किंवा तुम्हाला ते बघून जॉब लागेल. ठीक आहे. आता त्याच्यानंतर तो जो पोर्टफोलिओ आहे तो पोर्टफोलिओ तुमचा बनवा, बिहॅन्सवरती, ट्रबलवरती ते टाका किंवा तुम्ही एक PDF बनवा. त्या PDFमध्ये सगळा जो डेटा आहे तुमचा तो जशाच तसा टाका, जे काही तुम्ही बनवलेलं आहे, आणि ती PDF तुम्ही ॲज अ क्लायंटला पाठवू शकता किंवा जिथे तुम्हाला इंटरव्ह्यूला जायचं आहे त्याला ती PDF तुम्ही पाठवणार आहात. रेझ्युमे प्लस PDF पाठवा बरं का. रेझ्युमे कसा बनवायचा याच्यावरती ऑलरेडी एक व्हिडिओ बनवलेला आहे. पोर्टफोलिओ बघूनच जो जॉब तुम्हाला देणार आहे तो ठरवतो की याला जॉबवर घ्यायचे की नाही घ्यायचे. त्याच्यामुळे पोर्टफोलिओ चांगला बनवा, रेझ्युमे चांगला बनवा. ठीक आहे. त्याच्यानंतरची जी स्टेप आहे ना ती तुमचं स्पेशलायझेशन.
आता तुम्ही तुमचं स्पेशलायझेशन स्वतः ठरवा, तुम्हाला काय जास्त येतंय ना ते करा. म्हणजे ज्याच्यात तुम्ही एक्सपर्ट आहात त्याच्यामध्ये, जसं की लोगो डिझायनिंग असेल, ब्रँडिंगमध्ये तुम्ही एक्सपर्ट असू शकता किंवा UI UX मध्ये तुम्ही डिझायनिंगमध्ये जाऊ शकता, मोशन ग्राफिक्समध्ये एक्सपर्ट असू शकता, ज्याच्यासाठी आपण अडोबे आफ्टर इफेक्ट हे सॉफ्टवेअर वापरतो. त्याच्यानंतर सोशल मीडिया डिझायनिंगमध्ये तुम्ही एक्सपर्ट असू शकता. तुम्हाला क्रिएटिव्ह चांगले बनवता येत असतील तर तुम्ही सोशल मीडिया डिझायनर म्हणून ॲज अ डिजिटल मार्केटिंग एजन्सीमध्ये जॉब करू शकता. त्यानंतर इलस्ट्रेशन आर्टिस्ट किंवा character artist design तुम्ही स्वतःचं करिअर याच्यामध्ये बनवू शकता. तर या सर्व जॉब स्पेसिफिकेशन्स आहेत, याच्यामध्ये तुमचा जॉब लागणार आहे. तर कुठली एकच फील्ड बघ, 10 गोष्टी करायला सुरुवातीला जाऊ नका. हां, तुम्ही 10 गोष्टी करा, पण सुरुवात आहे, सॉफ्टवेअर शिकलात, नेक्स्ट स्टेप ही अशी करा, ठीक आहे. त्याच्यानंतर जॉबची तयारी करण्यासाठी तुम्हाला रिझ्युमे आणि पोर्टफोलिओ हा लागणारच आहे. आणि तुम्ही पहिली इंटर्नशिप करा, 2-3 महिन्याची इंटर्नशिप करा, तिथनं 4 गोष्टी शिका आणि नंतर जॉबला अप्लाय करा. तर I hope तुमचा पूर्ण जो डाऊट आहे तर तो सॉल्व्ह झाला असेल. आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर कमेंटमध्ये टाका, जो काही तुमचा प्रॉब्लेम आहे, नेक्स्ट व्हिडिओ तुमच्या टॉपिकवरती असेल. I hope मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून जावा. Thank you so much guys, thanks for watching, thank you.